तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय? आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणतं देत नाही? मी विनंती करते, मनोजदादांच्या गाडीला सरळ येण्यासाठी रस्ता मोकळा सोडा. गाडीच्या समोर कोणी थांबू नका.
इथं असलेले पुरुष मंडळी सरकल्याशिवाय महिलांच्या समोर असलेल्या पुरुष मंडळीला विनंती आहे, महिला सकाळपासून बसलेल्या आहेत, त्यांच्या समोर कुणीही उभं राहायचं नाही. महिला मंडळींच्या समोर उभं असलेल्यांना विनंती आहे.
जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण आपल्या या संघर्ष योद्ध्याचं स्वागत करूयात. जोरदार टाळ्यांच्या गजरात मनोज दादा जरांगे पाटील साहेब यांचं स्वागत इथं होतंय. ही आतिषबाजी आणि खऱ्या अर्थानं मराठा समाजाच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या मनगटामध्ये बळ देणाऱ्या संपूर्ण Solapur जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या लाखोंच्या संख्येनं जरांगे पाटील समर्थक आज Solapur मध्ये इथं आलेले आहेत आणि सन्माननीय जरांगे पाटील साहेबांच्या मनगटामध्ये बळ देणाऱ्या या शांतता रॅलीच्या माध्यमातून पुन्हा एकदा मराठ्यांचा हा एल्गार, एकजुटीची ही ताकद केंद्र दरबारी आपले प्रश्न मांडताना आपण इथे दाखवतोय. क्रेननं त्यांच्या कार्यकर्तृत्वाला साजेल असा भला मोठा पुष्पहार त्यांना घालून त्यांचा यथोचित सन्मान तमाम Solapur वासियांच्या वतीनं या ठिकाणी करण्यात येतोय. संत तुकाराम महाराजांची पगडी सन्माननीय जरांगे पाटील साहेबांना घालून क्रेननं भला मोठा पुष्पहार त्यांना अर्पण करत या कार्यक्रमाची सुरुवात जरांगे पाटील साहेबांच्या स्वागतानं.
Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom Century Plywood, Green Plywood, Kit Ply Plywood, Wing Wang Plywood या नामांकित कंपन्यांचे एकमेव distributor. Laminate, Corian, stone veneer, alabaster, charcoal designer, acrylics, designer laminates, Kohler या अमेरिकन कंपनीचे एक्सक्लुझिव्ह आणि प्रीमियर रेंजमधील सॅनिटरी वेअर उपलब्ध. आता पुणे, मुंबई, हैदराबादच्या दरात वरील साहित्य Solapur आत उपलब्ध. Lords Plywood and Laminates, W I T college समोर, दत्तनगर, Solapur. संपर्क नितेश मोहन सचदेव, मोबाईल पंच्याण्णव अकरा सत्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट.